हाय मित्रांनो, आज बनवणार आहेत रवा आप्पे. चला तर रवा आप्प्यासाठी साहित्य पाहूया. एक वाटी रवा, दही, 2 कांदे, 1 टमाटर, 1 शिमला मिर्च, 4 मिरच्या, कोथिंबीर आणि इनो. चला तर आपण एका बोलमध्ये रवा टाकून घेऊ एक वाटी. त्यात आपण दही टाकू, त्यात आपण इनो पुडी टाकणार आहोत. आपण पाणी घेऊन ते मिश्रण एकत्र करून घेऊ. ह्याला आपण 10 मिनिटे भिजवून ठेवू, झाकून ठेवून. मिश्रणाचं असं बॅटर तयार झालं पाहिजे आणि पातळ. त्यानंतर ही भिजत राहील. भिजल्यानंतर अजूनही छान बॅटर होईल, फुगून येईल हे सर्व रवा. तर आपण 10 मिनिटं याला ठेवूया झाकून. तोपर्यंत आपण भाज्या कटिंग करून घेऊ. एक एक टमाटर चिरून झालेले आहेत. मुलं तिखट खात नसेल तर कमी टाका. मिरची झाल्यानंतर आपण शिमला मिरची, शिमला मिर्च पण झालेली आहे आपली बारीक चिरून. आता चिरणार आहोत कांदा. डोळ्याला पाणी नसताना बी आपल्याला रडवणारा हा कांदा आहे का नाही मित्रांनो? खरं रडत ओढत का होईना कांदा मी चिरलेला आहे. चला तर मित्रांनो, याला बाजूला ठेवूया. नंतर आपण कोथिंबीर बारीक करून घेऊया. आता कोथिंबीर बारीक करून घेऊया. चला तर आपण बॅटर घेतलेलं आहे, त्यात आपण सगळं साहित्य एकत्र करू. यात आपल्याला मीठ टाकायचं आहे चवीनुसार. असं सर्व मिश्रण एकत्र छान असं. चला तर आप्पे पात्र घेऊन आपण त्याला तेल लावूया. चला आप्पे पात्रात तेल टाकू थोडं थोडं. चला तर यात आपण आप्पेचं बॅटर टाकूया प्रत्येक ह्याच्यात. केलेलं आहे, मंद आचेवर ठेवायचं आहे, त्यावर आपले झाकण ठेवायचं आहे. 10 मिनटं झाकून ठेवायचं आहे, नंतर आपल्याला आप्पे काढायचे. हे पहा, मस्त असे आप्पे झालेले आहेत. पलटी मारूत आपण एक एक.
पलटी मारून परत आपण ह्याला चांगलं थोडं वाफू देऊ. चला तर आपण काढू आपले आप्पे एका प्लेटमध्ये. चला तर आप्पे रेडी आहे आपले रव्याचे आप्पे. चला तर आपण ते दह्यासोबत पण खाऊ शकतो आणि टोमॅटो सॉससोबत खाऊ शकतो. चला तर खाऊन पाहूया. वाव, एकच नंबर. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. Bye bye.